नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सांबार बनवणार आहोत, ते इडली आणि वड्याबरोबर खातो ते. तर आपल्याला सांबार बनवायचा आहे ना, त्याचं साहित्य तुम्हाला मी दाखवते. तर इथं मी अर्धा कप डाळ घेतली आहे तुरीची आणि ही मी चांगली स्वच्छ चार वेळा धुतले आणि ही भिजत टाकले. आता आपल्याला ह्या डाळीला कुकरला लावायचे आहे आणि सांबार मसाला जो आहे ना तो आपल्याला घरीच बनवायचा आहे, विकतचा सांबार मसाला आणायचा नाही. त्याचं हे साहित्य बघा, इथं मी अर्धा चमचा म्हणजे थोडाच करायचा मसाला आपल्याला, त्यासाठी मी आता जेवढं सांबार करायचं आहे तेवढाच मसाला मी करून घेणार आहे. तर ही चण्याची डाळ घेतली अर्धा चमचा, उडीद डाळ आहे अर्धा चमचा आणि हे थोडेसे मेथी दाणे म्हणजे हे छोटा चमचा पाव हे घेतलेला आहे मेथी दाणे, आणि एक चमचा धने घेतलेत, हे तीन बेडगी मिरच्या घेतल्यात, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला, आणि ह्या पाच ल हे घेतले काली मिरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा राई, थोडासा पाव चमचा हिंग आहे आणि ही हळद. तर हा मसाला आपल्याला घरीच करायचा आहे सांबाराचा आणि कढीपत्ता. तर आता आपण सांबार बनवायला सुरुवात करूया. तर आपल्याला सांबार बनवायचा आहे तर आपण हे पहिले डाळ शिजत घालणार आहे. मी इथं कुकर घेतलाय, त्याच्यामध्ये डाळ ओतते. अजून याच्यात आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. डाळ टाकायची एका साईडला आणि आपले सांबार मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर एवढं पाणी टाकून घेतलंय मी. त्याच्यामध्ये एक चमचा मी तेल टाकून घेतले, म्हणजे डाळ आपली लवकर शिजेल, आणि थोडी हळद टाकून घेते. तर या कुकरला आपल्याला तीन चार तीन ते चार शिट्या द्यायच्या आहेत. तर मी आता गॅस पेटवून घेते आणि हे मसाले भाजून घेते. गॅस पेटवला, इथे मी पॅन ठेवलंय. आता हे गरम झालं का पहिलेच आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. आता हे पॅन गरम झालेलं आहे, पहिलं मी धने भाजून घेते. जास्त नाही भाजायचं आपल्याला, हलकंच भाजायचे आहेत. हे भाजून झाले, त्याचा वास सुटलाय म्हणजे हे भाजलेत. ते मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आता आपले धने भाजून झालेत. आता या दोन डाळी घेतलेली आहेत ना आपण, उडदाची आणि चण्याची, ती डाळ भाजून घ्यायची. ह्यांचा पण थोडासा कलर चेंज झाला तरच आपल्याला तेवढे जास्त करपवायची नाही, थोडे हलकीच भाजायची आहे डाळ आपल्याला. ही हे डाळ पण भाजून झाले, ती पण मी काढून घेते. आणि आता हे जिरं, मोहरी आणि काली मिरी आणि मेथीचे दाणे आहेत ना, ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला.
हे पण भाजून झाले आपलं, ते पण काढून घेते मी. आणि आता आपल्याला एकदम गॅ-, गॅस बारीक करून ही मिरची आणि कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. आता इकडे आपले कुकरची शिटी पण झालेली आहे. आता हे मसाले गार झाले का ह्याची पावडर करून आपल्याला घ्यायचे. आता हे मिरची आणि कढीपत्ता पण भाजून झालाय, ते पण काढून घेते आणि मी गॅस बंद करते. हे सगळं आपलं भाजून झाले आणि हिंग आणि हळद घेतले ना ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे गार जरा झाले का ह्याची पावडर करून घ्यायची आपल्याला. तर आता आपल्याला सांबार तयार करायचा आहे. तर हे बघा, हे आपण जे साहित्य भाजून घेतलं होतं ना सांबाराचा मसाला करायला, तर ही पावडर करून घेतली मी सांबार मसाल्याची. ही बघा किती वास सुगंध सुटलाय माझ्या किचनमध्ये आणि कलर पण तुम्ही बघू शकता. असे मसाले घरी करा, बाहेरून आणायची काहीच गरज नाही. एकदम चवदार आणि ताजे ताजे मसाले. हे बघा कशी पावडर झाली ही आणि कलर पण छान आलाय त्याला. तर आता मी काय हा सगळा वापरणार नाही, मी आता जेवढा लागेल तेवढा वापरणार आहे आणि काढून ठेवणार आहे अर्धा. हे बघा बघू शकता तुम्ही. आणि सांबार बनवायचं हे साहित्य तुम्हाला दाखवते मी. ही डाल आपली शिजायला टाकली होती, ते आपला कुकर झालेला आहे. आणि ही बघा डाल पण शिजून घेतले. अशी सांबार बनवायला ही डाल एवढी बारीक शिजली पाहिजे. तर हे मी आता वतून घेते याच्यामध्ये आणि आता आपण सांबार बनवायला सुरुवात करू. हे बघा, हे अशी डाळ शिजली पाहिजे. आता तुम्हाला त्याचं साहित्य दाखवते. तर हे बघा, तर मी मीडियम साईजचा एक कांदा असा उभा चिरून घेतलाय पातळ. हा बघा, हा फोडणीसाठी कांदा घेतलाय. एक टमाटर घेतलाय एवढा मोठा, अशा फोड्या करून घेतल्यात मी. मीडियम साईजचा एक टमाटर आहे. आणि इथं का आपला लाल भोपळा असतो ना, त्याचे पीस करून घेतलेत, थोडासा घेतलाय. आणि ह्या शेवग्याच्या शेंगा, तर ह्याच्यामध्ये दुसरं काय मी टाकणार नाही, फक्त हेच दोन टाकणार आहे. आणि इथं थोडी चिंच मी भिजत ठेवलेली आहे. हे मेथीदाणे आहेत सात आठ. आणि हे फोडणीसाठी उडदाची डाळ आणि मोहरी, थोडा आपल्याला गूळ लागणार आहे. आणि हा कढीपत्ता आणि हा काश्मीरी लाल मसाला घेतलाय. आता आपण सुरुवात करूया सांबार बनवायला. तर मी आता गॅस पेटून घेते आणि सांबार बनवायला आता आपण सुरुवात करूया. गॅस पेटवलाय, इथे मी कढई ठेवले. तर कढई गरम झाली का आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा कढई गरम झाली आपली, तर मी तेल टाकून घेते. मी इथे तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तुम्हाला जर कमी तेलाचा वापर करायचा असला तर करू शकता. तीन चमचे तेल टाकून घेतले. आता तेल गरम झालं बघूया गरम झालंय काय. अजून तेल आपलं गरम नाही झालंय. तर इथं आपलं तेल गरम झालंय. मी हे घेतलेले ना मोहरी आणि उडदाची डाळ, ते टाकून घेते पहिलंच. कढीपत्ता घेतलाय तो टाकते आणि हा कांदा टाकून घेते आता. आणि मेथी दाणे टाकलेत ना ते पण मी घेते ह्याच्यामध्येच टाकून फोडणीमध्ये. गॅस थोडा बारीक करते. सांबार बनवायला असा जाडा कांदा कापायला लागतो. हे टमाटर टाकून घेते. आता हे आपलं परतून झालंय. आता ह्या भाज्या ज्या आहेत ना त्या टाकून घेते. ह्यांना पण असं खालीवर करून घेते. आता आपल्याला हे असंच पाच मिनिटं बारीक गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. गॅस बारीक केलाय मी. तर बघूया आपल्या भाज्या शिजल्यात काय. तर या भाज्या आपल्या म्हणजे अर्धावट शिजलेल्याच आहेत. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. सांबर मसाला मी टाकलेला आहे, दीड चमचा टाकलाय मी. एक चमचा काश्मीरी लाल टाकलाय. हे चिंच टाकलेली आहे ना त्याचा कोल आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता गूळ घेतलेला आहे ना तो पण टाकून घेते. परत आपल्याला एखादा मिनिट झाकून ठेवायचं आहे ते. तर बघूया एक मिनिट झालेला आहे. हे बघा मसाले पण आपले झाले चांगले, तेल सुटले त्यांना. आता ही डाळ आपण शिजून घेतलेली आहे ना ती त्याच्यात टाकू.
आता याच्यामध्ये बघा आपली डाळ पण ओतले, सगळे मसाले पण टाकून झालेत. आता तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे तर तुम्ही करू शकता. मी अजून पाणी टाकते. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण शिजून द्यायचं. तर हे बघा इथं आपलं सांबार तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम जाडसरपणा पण आलाय, एकदम छान कलर आलाय. मी गॅस बंद करून घेतले आणि मी ह्याच्यामध्ये आता फोडणी दिली. त्या टायमात मी ह्याच्यामध्ये हिंग आणि हळद टाकले नाही, कारण जो मी मसाला केला होता सांबार मसाला त्याच्यामध्ये मी हिंग आणि हळद घेतली होती, त्याच्यामुळे मी आता ह्या फोडणीमध्ये हळद टाकलेली नाही आणि हिंग. तर अशा प्रकारे आपले सांबार तयार झालेला आहे. तर हे सांबार मी घरच्या घरी जसं साऊथ इंडियनमध्ये बनवतात त्या प्रकारे मी बनवलं आहे. आणि कसं घरीच घरच्या घरीच मी मसाला केलेला आहे, सांबार मसाला मी काही विकत आणलेला नाही. तर तुम्ही पण असाच घरच्या घरी मसाला करा आणि मस्त सांबार असं तयार करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.